करण्यात आलेला आहे.
खरं म्हणजे ज्या भावना या शिवभक्तांच्या आहेत त्या भावना भावनांचा आदर मी देखील करतो, कारण शेवटी औरंगजेब हा महाराष्ट्रावर चाल करून आला, त्याने अनेक मंदिरं तोडली, माया माता भगिनींवर अत्याचार केले आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ केला. चाळीस दिवस त्यांना हात पाय साखळदंडाने बांधून त्यांचे डोळे काढले, जीभ छाटली, त्यांची नखं कापली, अंगावरची कातडी सोलली, अत्याचार एवढे भयानक केले, परंतु छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांनी प्राणांचं बलिदान केलं, परंतु ते औरंग्यासमोर झुकले नाहीत, तुकले नाहीत आणि त्यांनी धर्म सोडला नाही. अशा धर्माभिमानी शंभूराजांचं अपमान करणं, अनन्वित छळ करणं, ज्या औरंग्याने स्वतःच्या बापाला कैद केलं, अनेक लोकांचा त्यांनी त्यांच्या नातेवाईकांचा, मुलांचा अन्याय अत्याचार केला, अशा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा अतिशय ज्यांनी म्हणजे क्रूर अमानुष असा अत्याचार केला. आज छावा सिनेमा आपण पाहिला किंवा संभाजी महाराजांचा इतिहास पाहिला तर संभाजी महाराजांचं शौर्य आणि औरंगजेबाचं कौर्य, कौर्याची जी काय सी परिसीमा त्यांनी गाठली होती आणि अशा औरंग्याची औरंग्याच्या आठवणी किंवा त्याच्या निशाणी या महाराष्ट्रामध्ये कशाला पाहिजे? ही भावना जी आहे ही या तमाम शिवभक्तांची, त्याचा आदर केला पाहिजे आणि त्यांची भावना बरोबर आहे, त्यांची भावना जी आहे तीच माझी भावना आहे.
तर पण याच औरंगजेबाच्या कबरीच्या वरून कुठे ना कुठे समर्थन देखील उदात्तीकरण बघायला मिळतंय.
आणि खरं म्हणजे या ज्यांनी ज्याला खरंच जो देशभक्त असेल, राष्ट्रभक्त असेल, त्यांनी औरंग्याच्या कबरीचं उदात्तीकरण करता कामा नये, कारण त्यांनी आपल्या देशावर, आपल्या महाराष्ट्रावर चाल करून आला, महाराष्ट्रातल्या तमाम आया बहिणींची आबरू लुटली, आया बहिणींचा अनन्वित छळ केला, मंदिरं तोडली, काय काय सगळं केलं आणि संभाजीराजे भेटत नव्हते त्यावेळेस निष्पाप नागरिकांच्या नद्यांचे पाट वाहिले, रक्ताचे पाट वाहिले आणि अशा क्रूर कर्म्या औरंग्याचं कोणी समर्थन करता कामा नये. तो देशाचा दुश्मन, राज्याचा, महाराष्ट्राचा दुश्मन, तो देशद्रोही होता, तो राष्ट्रद्रोही होता आणि अशा औरंग्याच्या खानाखुना या महाराष्ट्रात कशाला पाहिजे? ही भावना बरोबर आहे, हे त्याचा आदर केला पाहिजे आणि जे उदात्तीकरण करतायत त्यांना देखील त्यांचा देखील निषेध केला पाहिजे, कारण शेवटी हा देशभक्त आणि राष्ट्रभक्तीचा विषय आहे.
औरंगजेबाच्या
आपल्या दैवताचा ज्यांनी छळ केला त्याचं कसलं उदात्तीकरण करायचं?
औरंगजेबाचं जे कबर आहे त्या कबरीला काँग्रेसने संरक्षण दिले एएसआयचं.
पैसा देखील पैसा देखील खर्च होतो.
काँग्रेस औरंगजेबी म्हणजे ही काँग्रेसी जी काही औरंगजेबी वृत्ती या ठिकाणी त्यांच्या कृत्यातून दिसते.
जय.
काँग्रेसनी देखील या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना झालेला अन्याय, त्याचा इतिहास वाचावा, छावा सिनेमा बघावा आणि मग उदात्तीकरणाचा विचार करावा.
याच काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि औरंगजेब यांची तुलना केली आहे आणि सांगितलं की हे दोघे देखील क्रूर राज्यकर्ते आहेत.
अरे औरंग्याचा क्रूरता बघा, त्यांनी किती त्यांनी क्रूरपणे संभाजी महाराजांना मारलं ते पहा आणि मग बोला.
हर्षवर्धन सपकाळ.
आणि हे राज्य जे आहे, देवेंद्रजी, मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी आमच्या टीममध्ये होते, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री, आमची टीम आहे. आम्ही टीम म्हणून जे राज्य कारभार केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम केलं, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम केलं, गरीबाच्या सर्वसामान्य माणसाच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये अशा प्रकारचं आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. तोच आदर्श धर्मवीर संभाजी महाराजांचा होता. आणि त्यामुळे कोणाची तुलना करताय तुम्ही? थोडी तरी काहीतरी म्हणजे जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो या सगळ्यांना, तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास वाचा. आताच नुकताच छावा सिनेमा आहे तो बघा, किती कौर्य आहे, किती अमानुषपणा आहे. आणि मग औरंग्याचं समर्थन करण्याचा विचार करा. लोक जे औरंग्याचं समर्थन करतील, महाराष्ट्रातली जनता त्यांना कधीच माफ करणार नाही.
नाना पटोलेंनी ऑफर दिलेली आहे तुम्हाला विधान परिषद ऑफर दिली.
धर्मवीर संभाजी महाराज की.